हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तो खलनायक नव्हता. कोकणातील मांगरवाडी नावाचं एक छोटं शांत गाव. तिथं समुद्राच्या वाऱ्यासोबत एक नाव नेहमी ऐकू यायचं, विक्रम माने. गावातल्या सगळ्यांच्या तोंडावर तो खलनायक. कोणी म्हणायचं त्याने आपल्या भावाचा खून केला. कोणी म्हणायचं त्याचं प्रेम वेडं होतं म्हणून त्याने प्रेयसीचा जीव घेतला. पण कुणालाही खरं काय हे ठाऊक नव्हतं. गावाच्या टोकाला एका मोडकळीस आलेल्या घरात विक्रम एकटाच राहत होता. दररोज रात्री एकच दिवा त्या घरात लुकलुकायचा आणि गावात चर्चा व्हायची, तो अजूनही तिचं नाव घेतो म्हणे. पुण्याहून आलेला तरुण पत्रकार अर्णव शिंदे गावात पोहोचतो. त्याला या विक्रम माने या गोष्टीबद्दल एक फीचर स्टोरी लिहायची असते. लोक सांगतात, त्याच्याशी बोलू नकोस, वेडसर आहे. पण अर्णव थांबत नाही. एके संध्याकाळी तो विक्रमच्या घरासमोर उभा राहतो. दरवाजा थोडा उघडा, आत धुरकट हवा आणि एका कोपऱ्यात विक्रम. वय 50च्या घरात, चेहऱ्यावर खुणा, पण नजरेत विचित्र शांतता. अर्णवने विचारलं, लोक म्हणतात तुम्ही खलनायक आहात. खरं काय आहे? विक्रम हसला. खरं कुणाला ऐकायचं असतं का? लोकांना गोष्ट हवी असते. खलनायक नसला तर कथा पूर्ण कशी होणार? विक्रम हळूहळू त्याची कथा सांगू लागतो. ती 25 वर्षांपूर्वीची होती. विक्रम आणि त्याचा भाऊ निलेश दोघेही एकाच मुलीवर प्रेम करायचे, संध्या देशमुख. संध्या गावातली शाळा शिक्षिका होती. तिला निलेश आवडायचा, पण तिच्या मनात विक्रमबद्दल आदर होता. एका रात्री अचानक संध्या गायब झाली. दुसऱ्या दिवशी तिचं शरीर नदीकाठी सापडलं आणि गावाने ठरवलं, विक्रमनेच खून केला. पोलीस तपास उडताच झाला. विक्रमवर गुन्हा दाखल झाला. सर्व पुरावे त्याच्या विरुद्ध होते. संध्याचा शेवटचा फोन कॉल विक्रमला. तिच्या हातातल्या कंगनावर त्याचा फिंगरप्रिंट. निलेशने साक्ष दिली, माझा भाऊ तिला त्रास द्यायचा. विक्रम तुरुंगात गेला. 10 वर्षांनी तो सुटला, पण गावात परतल्यावर त्याचं नावच शाप झालं होतं. आई-वडील वारले. निलेशने त्याचं घर घेतलं आणि विक्रम एकटाच राहिला.
अर्णव ही कथा ऐकून विचारात पडतो. त्याला सगळं जुळतंय असं वाटतं. पण एक गोष्ट सतावत असते. विक्रमच्या नजरेत अपराधीपणा नव्हता, फक्त काहीतरी लपलेलं दुःख. तो जुन्या नोंदी काढतो. संध्याच्या मृत्यूच्या फाईलमध्ये काही विसंगती दिसते. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये लिहिलं होतं, मृतदेह सापडला तेव्हा रक्त सुकलेलं होतं, म्हणजे मृत्यू काही तास आधी झाला होता. पण निलेशची साक्ष म्हणते, मी तिला संध्याकाळी जिवंत पाहिलं. दोघंही खरं बोलत असतील, तर मध्ये काहीतरी झालं होतं. अर्णवला गावातल्या जुन्या शाळेच्या स्टोअररूममध्ये एक बॉक्स सापडतो. त्यात जुनं कॅसेट रेकॉर्डर आणि टेप. त्या टेपवर आवाज, जर मी मेले तर समजून घे, माझ्या मृत्यूसाठी विक्रम जबाबदार नाही. आवाज होता संध्याचा. अर्णव थरथरला. त्याने ती टेप विक्रमला ऐकवली. विक्रमच्या डोळ्यात पाणी आलं. ती रात्री माझ्याकडे आली होती. म्हणाली, निलेश माझ्यावर जबरदस्ती करत आहे. मी तिला वाचवायचा प्रयत्न केला, पण ती घाबरून पळाली आणि दुसऱ्या दिवशी तिचं शरीर सापडलं. विक्रम शांतपणे म्हणाला, मी गुन्हा मान्य केला कारण निलेशचं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं असं मला वाटत नव्हतं. आईसाठी, घरासाठी मी सगळं सोसलं. अर्णवने ती टेप पुरावा म्हणून पोलिसांकडे दिली. नवा तपास सुरू झाला. जुने साक्षीदार समोर आले. निलेश आणि संध्या यांच्या भांडणाच्या रात्री गावात मोठा आवाज ऐकला गेला होता. त्यानंतर निलेशनेच मृतदेह सापडला असा फोन केला होता. सगळं चित्र उलटलं. निलेशचा गुन्हा सिद्ध झाला. विक्रम निर्दोष ठरला. पण उशिरा, खूप उशिरा. गावात एक दिवस पुन्हा तोच लुकलुकणारा दिवा दिसला. पण या वेळेला घरात विक्रम नव्हता. त्याने त्या रात्री एक पत्र लिहिलं होतं. सत्य उघडलं हे पुरेसं आहे. लोकं आता म्हणतील तो नायक होता. पण माझ्यासाठी ते काही महत्त्वाचं नाही, कारण माझा सत्यावर विश्वास कधीच गेला नव्हता. आज मात्र पुन्हा थोडा आला. त्या पत्राखाली फक्त एक ओळ, खलनायक म्हटलं म्हणून मी खलनायक झालो नव्हतो. अर्णवने ती कथा छापली. शीर्षक होतं, तो खलनायक नव्हता. लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. गावातल्या प्रत्येकाने त्या रात्री विक्रमच्या घरात एक दिवा लावला. त्याच्या सत्यासाठी.
ही कथा आपल्याला सांगते, सत्य कधीच एका बाजूचं नसतं. कधी कधी खलनायक म्हणून दिसणारा माणूसच सगळ्यांचं ओझं पेलून घेत असतो, फक्त इतरांचं आयुष्य शांत राहावं म्हणून. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.